मार डुबकी. अरे पूर्ण जा ना, डोका पण जाऊ दे. झाला. So hey guys, welcome back to our channel. So this is ASHRAIKENI. So guys, आज आहे एट ऑफ मार्च आणि आता वाजलेत सकाळचे सव्वा सहा. मी दाखवते नंतर तुम्हाला. सो आता वाजले सकाळचे सव्वा सहा आणि आम्ही चाललो आहे आज म्हणजे अक्कलकोट गाणगापूर अशी स्वामींच्या दर्शनाला चाललो आहे. सो येस, सो हा व्लॉग असणार आहे फुल दर्शनाचा आणि मस्त प्रसन्न व्लॉग वाटणार आहे तुम्हाला हा. सो हा व्लॉग बघून तुम्हाला खूप भारी वाटेल आणि आम्ही कोण कोण चाललो आहे ते पण तुम्हाला मी दाखवेन नंतर. सो चला आता आपण निघूया. आमची पॅकिंग दाखवते. एकच बॅग आम्हाला बस झाले कारण आम्ही चाललो आहे फक्त आता मी, मम्मी आणि आम्ही आता फक्त तिघच जणं चाललो आहे आमच्या घरातून. मी, मम्मी आणि बाळा.
गाईज,
पप्पा नाही येत आहेत. हे बघा,
मी चाललो आता खाऊ आणायला.
आता कुठलं दुकान उघडा भेटणार आहे तुला? सव्वा बाळा सकाळचे किती वाजलेत?
खालचा असते नाही. सहा
सहा का सव्वा सहा?
सहा.
सव्वा सहा वाजलेत गाईस. सो चला मी तुम्हाला दाखवते आम्ही काय करतोय. आता कॉफी पाहिजे मम्मी आणि मला. सो मम्मीचा मग मला आणि माझा मग. स्वतः दूध गरम गरम ठेवलं आहे, रेडी होईलच. आणि गाईज ह्याच्यात आम्ही जे आहे ना ते दुपारचं जेवण सोबत घेतलं आहे आणि थोड्याफार एक वरचे सामान असतो तो. आणि याच्यात फुल तिघांचे कपडे एकात बसलेत. आणि मी माझा अभ्यास पण सोबत घेते, पिशवीतच घेते कारण वरतीच ठेवायला लागली आणि बॅग तर जातील डिक्कीत, तर त्यामुळं येस ये. सो गाईज आता आम्ही निघलोय आणि हे बघा दादा <laughs> वहिनी आई थोबाड दिखा आपलं बाळा. सो गाईज आता आम्ही निघलोय इथून. आम्ही आता आम्ही निघलोय जायला आणि अर्धी आम्ही या गाडीत आहोत, अर्धी दुसऱ्या गाडीत आहेत. सो ती पण दाखवीन तुम्हाला नंतर. सो चला आपण जाऊ.
सो हे गाईज, आता आम्ही इथं थांबलेलो फूड मॉलला. आम्ही खाल्ला काय काय चहा पिला, भजी वडापाव वगैरे खाल्ला आणि आता आम्ही परत निघलोय. आणि आता आम्ही केले गाडी चेंज, म्हणजे मी फक्त एकटीने. आता मी तुम्हाला या गाडीत कोण कोण आहे ते दाखवते. डॉलताई, बडी मम्मी, आत्या, हाय, मुन्नाबाई आणि मामा.
हाय.
मामा का
हे आहे करा ना माझ्या पाठीमागं.
मामा मामाचा आई बघ.
कोण काय दाखव.
आणि बघा ही आमची दुसरी गाडी पुढे येते. येस, आता अशा प्रकारे आम्ही चाललो. आता बघू पुढे पुढे काय काय होतंय. जर कुठे थांबलो तर आपण ब्लॉग घेऊ. चलो बाय बाय.
ते चांगले भरले.
नील सांडाला. गाईज, आता आम्ही थांबलोय इथं.
त्याला परत मारा एवढे पैसे नाही, पण नको जाऊ दे, बरं बसणारच नाही बरं खाली उघडून कशाला नुसता पैसे.
कुठं थांबलोय काय माहिती, कुठं थांबलोय ग?
दौंड रावणगाव रावणगाव.
आ? कुठला गाव? रावणगाव. तर आम्ही इथं थांब <laughs> तर आम्ही इथं थांबलोय.
रावण सीता रावण सीता नाही म्हणा.
कशाला?
त्यांची हवा जाते फक्त, पैसे वाटतात फक्त बस.
रावण तिथं. तर आम्ही इथं इथं थांबलोय कशाला?
म्हणून आपण प्रार्थना करू का आम्हाला सीता भेटू दे लवकर.
सीता भेटली होती
असेच थांबलोय म्हणजे. आणि
ती यांचा घोडा येत होता दिल्लीवर आठ तासात.
पण तिकडे तिकडे मध्ये आग घातली.
यांचा घोडा येत होता, सो त्याच्या त्यांच्या घोड्यासाठी आम्ही थांबलेलो. आमचा जहाज आधीच आला, यांचा घोडा येत होता म्हणून आम्ही थांबलेलो.
आणि नंतर तीच लोक
आणि त्यात आम्ही
ए ताई.
ए तुका हो नंतर त्याला समजला, नंतर तो वाढत चाललाय तो?
उसाचा रस घेतलाय बघा.
बरोबर कामाला काय नाही. ए, साधा घे. तुम्ही आला का सांगितलं तुम्ही पहिले दोन कामाला माहित
आमच्या कुठं पण उतरल्या पहिले बाथरूमला जायचं असते, सो सगळ्या पहिले
त्यांना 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 माहित नव्हता मी काय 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 बोलतोय आता काय
तीन तुझा पण ना.
बाथरूमला गेले.
आपल्याकडे काय केलं नको देऊ नको तुम्ही बोलतोय विषय संपला बोलतोय.
सो चला आता मी उसाचा रस.
हा, असं झालं.
सो गाईज, आता आम्ही आलो इथं थांबलोय जेवायला.
काय झालं तुला?
अं.
अरे हसला हसला पोरगा हसला.
मुन्ना, हे मुन्ना, त्या मागच्या डिकीतला पाणी करू.
ऊन लागते ना वाजल्यानंतर जेवायला.
बरं वा बसाल तू मला.
गाईज बघा आता सगळी बसले जेवायला. वाटाण्याची भाजी, शापूची भाजी,
बहिणी जेव.
वांग्यात भरलेला वांगा, बटाटा, भाकरी आणि सगळी बसले जेवायला.
ते पण वारलाय.
दिवती दिसायला नको म्हणून तिकडं तोंड करून बसले.
हे बघ, आला गिरं.
जेवा सगळी.
बरोबर आहे.
बघ कशी खाते, बघ कशी खाते बघ.
मटणाची भाजी देऊ का?
सो गाईज, आता आम्ही जेवायला बसलो.
शेता भाता लोक खात होती नुसते सुकट चालू मग मसाल्यात मसाला खात होत्या.
व्ह्यू बघितला, भारी व्ह्यू होता तिथं, असं एकदम गावावाली आमचा जेवण झालाय आणि आम्ही निघालोय परत एकदा.
जरा जरा चव येत होती.
आमचं ट्रॅव्हलिंग चालू आहे.
पहिले लोकांना राग नव्हता, आता वलीच मच्छी भाजी काय नको, नुसता सुकटीचा आंबट मटण वांग घाटला तर टोप त्यांची चढ लागायच्या दौऱ्यात.
आता असं आता दोन पावणे तीन झालेत आणि आम्हाला सहा वाजतील ऑलमोस्ट पोहोचायला गाणगापूरला ना ताई?
तुम्ही ना
गाणगापूर ना पहिला.
आणि तीच लागतं करा.
हा, सो आम्हाला सहा वाजतील गाणगापूरला पोहोचायला आणि आता आम्ही निघलोय. चला आता पुढे काय काय होतं बघू.
सो हे गाईज, आता आम्ही आलोय. कुठं आलो ताई? कुठं आलो? हा ताई, कुठं आलोय? सो हे गाईज, आता आम्ही आलो इथं, म्हणजे पोचलोय आम्ही इथे आणि आम्ही आलो इथे संगम बघायला. सो तिथे तोंड वगैरे धुवून आंघोळ करायची असते, पण आम्ही आंघोळ नाही करणार आहोत, तिथे हातपाय धुणार आहोत. सो मी तुम्हाला दाखवते. बघा, इथे मम्मी या घेत आहेत. तर आम्ही आलो इथे भीमा अमरचं संगम बघायला आणि ते सगळे आंघोळ करतात, पण आम्ही आंघोळ नाही करणार आहोत, पण हातपाय धुणार. आमचा बाळा आंघोळ करणार आहे. आणि हे बघा, हे घेतलं आम्ही. झाली झाली म्हणावी. इथे आज झाडाला बांधायचं असतं. इधर से चलो. या झाडाला बांधायचं आहे ना मी.
इथे नृसिंह इथे नृसिंह सरस्वती महाराज रोज स्नानासाठी यायचे. त्याच्यामुळे गाणगापुराला जो येईल, त्यांचा योग येईल, त्यांनी नक्कीच संगमावर स्नान करायला यावे म्हणून आम्ही आलोय. आमची पण खूप इच्छा होती.
स्नान करायची, पण आम्ही स्नान नाही करणार आहोत. आमचा बाळा आणि नील करणार आहेत.
नील करणार.
सो ते दाखवेन मी.
मी आंघोळ करणार आहे डायरेक्ट दुखते.
चलो, याला वाहायचंय पाण्यात.
तुम्ही एका प्रकारे ना या गंगा आईची आरती करताय.
मार डुबकी. अरे पूर्ण जा ना, डोका पण जाऊ दे. हा ओके. गाईज, आता हे आहे औदुंबराचं झाड आणि आम्ही फुल फॅमिलीने या झाडाच्या अवतीभोवती तीन फेऱ्या मारल्यात. प्रत्येक जणाला जेवढ्या मारायच्या तेवढ्या मारू शकतो. सो आम्ही पण तीन फेऱ्या मारल्या. आणि हे जे तुम्हाला आजूबाजूला लाल धागे बांधलेले दिसत आहेत, सो ते आपल्याला विश मागायची असते, आपली जी विश आहे ती, आणि विश मागून तो ते धागा बांधायचा असतो. सो त्यामुळे तिथे सगळीकडे धागे बांधले.
तो धागा आहे तो ते देवावर ठेवून त्यांच्या आशीर्वादाने तो आपल्याला देतात बांधायला. तुम्ही आत्ता बघितलंच असेल कसं दिलं ते. तेच अशा प्रकारेच आम्हाला सगळ्यांना त्यांनी तसेच धागे दिले. तिथे पारायण चालू आहे. गाईज, आता आम्ही आलो आहे आतमध्ये आणि जे आतमधला वृक्ष आहे तो आहे खरा वृक्ष. सो आम्ही या वृक्षाच्या अवतीभोवतीसुद्धा प्रदक्षिणा घातल्या. आतमध्ये कोणी अकरा, सात, एकशे दहा त्याच्याहून सुद्धा जास्त अशा प्रदक्षिणा घालू शकतो आपण. पण आम्ही सगळ्यांनी तर फक्त अकराच प्रदक्षिणा घातल्यात. आणि इथे आजूबाजूला तुम्ही बघू शकता खूप लोकं जी आहेत ती काहीतरी वाचत आहेत. सो ते लोकं काय करतात तर त्या लोकांचा गुरुचरित्र पारायण चालू आहे. सो त्याच्यासाठी ते लोकं वाचनासाठी बसलेत. आणि मम्मीने पण माझ्या चौदावा जो अध्याय आहे तो वाचला असेल, ते तुम्हाला पुढे त्याची क्लिप दिसेलच. आणि हा बघा, हा आहे तो वृक्ष. आम्ही आतमध्ये सुद्धा गेलो आहे पाया पडायला, ते पण तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. सो येस, तर गाईज आता आम्ही आलो आहे आतमध्ये आणि तुम्ही बघू शकता आता आम्ही इथे दर्शन घेतोय. पाया पडून मग आम्ही आमच्या प्रदक्षिणा चालू केल्या. तर गाईज, जसं की मी तुम्हाला सांगितलं, माझ्या मम्मीने सुद्धा चौदावा अध्याय वाचला. सो तेच माझी मम्मी आत्ता वाचत होती आणि आमच्या अकरा प्रदक्षिणा झाल्या. सो त्यामुळे मग मम्मीला बोलवायला आली होती. आणि त्याच्यानंतर जसं की मी तुम्हाला बोलले, आपल्याला जी काही विश मागायची असते सो ती विश मागून हा धागा बांधायचा असतो. सो आम्ही पण आम्हाला जी विश आमच्या मनात होती ती आम्हाला मागायची होती, ती विश मागितली आणि हा धागा इथे बांधला. गाईज आता आम्ही आलो इथे मन संगम आहे ना त्याच्या जवळच आहे भस्माचा डोंगर. सो आता आम्ही आलो इकडे बघायला. सो अशीच आम्ही सगळं फिरत फिरत जाणार आहोत. सकाळी कसला ऊन होता, आता बरं आहे ना.
मला एवढं माहिती ते बोलते त्यांना माहिती नाही. भस्माचा डोंगर एवढंच माहिती.
कोणतरी असेल नाही तर स्टो त्यांना विचारा स्टोरी.
काय नाही, देवाने यज्ञ केलेली जागा आहे.
केलं बाशी यज्ञ भूमी.
हा. हा.
ते भस्म नेऊन खायचा, कपाळाला लावायचा काही नीट होते काही बाहेर हे लागलेला.
बाशी यज्ञ भूमी केलं.
असं हे होतं का?
बाळाची भूत हो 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 उद्बाधा असेल, मुलाला काय असेल ते नीट.
घेऊ शकतो आपण भस्म?
आपण घेऊ शकतो का भस्म?
हो हो घ्यायचं.
हा,
घेऊ शकतो ना? चल.
चप्पल काढा तिथं.
चार बॅग आणल्या बाशी, चार बॅग आणल्या.
हा?
कॅरी बॅग आणल्यावर घ्या घ्या कॅरी बॅग मध्ये. ती बोर्ड वाचा, चप्पल काढा.
बोर्ड वाचा या.
कोणी काय आणलं पिशवी?
थांब ताई, सरक, फोटो काढू दे, थांब.
मला काय माहिती इथं भस्म घ्यायचं आहे ते. तू तरी बोललीस आम्हाला, आमच्या घरात आहे तर पिशव्या.
तुला तुला पाठवलेलं ना मी म्हणून व्हॉट्सअपला वाच म्हणून, त्यातलं घेऊ शकतो.
वाचलं मी पण तरी.
मी पटकन हल्ली उचलून ह्याच्यात.
अगं पर्स किती आहे मोठी?
मला सरक.
किती मोठी आहे? हाय ना, हाय.
मी म्हणजे लावा.
नाही रे ताई, जास्त नाही. काही झालं सगळं आहे ना. हा आहे भस्माचा डोंगर.
नाही नाही, हे भस्म हेच का?
हे बघा. हो, हे काय चालतंयस तू? भस्मावर चालतंयस.
नाही नाही, ही माती आहे की.
अरे हा तरी हे बघ.
ते का ठेवतात आणि ते काय ग, काय ग, का ठेवतात?
आपली विश पूर्ण करायला काय
जेजुरीला पण ठेवलेले ना.
मम्मी? का ठेवतात पिरामिड?
आपले विश पूर्ण करायचे जेवढं हे असेल तेवढं.
ताई चल आपण मागशी बनू.
किती ठेवायचे?
किती पण आपली इच्छा.
चल आपण पण ठेवू.
एखाद्याची पाडू नका.
हा, एखाद्याची पाडू नका कोणची. बनव बाळा पटकन. ते पडलेले आपल्याला थोडी ना माहिती कोणाचे पडलेले, आपण सुट्टे आहेत ते लावायचे. हा मी लावलाय
हा तुम्ही लावला.
इच्छा पूर्तीसाठी, स्पेशली घराची मनोकामना पूर्ण होण्यासाठी आहे इथे या माड्या.
हो का? काय करायचंय?
लाव दगड हे करे.
मला समजलं का? जाऊ दे, पोरा लावता ना आपण बघू. हा का? लावतात ना पोरा.
ताईची झाली झाली.
चला आपण भस्म घेऊ.
हम्म, चल धर दीदी. इकडे ये, बारीकच घे, जास्त नको.
घरी जाऊन चाळा.
लावा पण कपाळाला.
गाईज हा बघा, हे तर जे जे तुम्हाला ते खड्डे खड्डे दिसत आहेत ना, हे सगळं भस्म आहे. आता थोडासा कमी झाला आहे, पहिले जास्त असेल, पण आम्ही तरी स हो इथे म्हणजे तुम्ही पण बघितलं, आम्ही सगळ्यांनी इथे दगडांवर दगड ठेवले, तशी म्हणजे पिरॅमिडसारखा बनवला आहे.
हे सांगितलंस का दीदी?
कारण हे सगळ्यांचे खूप साऱ्या लोकांनी बनवले आहेत आणि सगळ्यांच्या विश पूर्ण होण्यासाठी ते बनवले जातात. तिकडे पण बघू शकता खूप आहेत. मी पण इथे बनवला आहे. आता छोटूसा बनला आहे पण ठीक आहे. माझ्या मम्मीने पण आता बनवला आहे. सो सगळ्यांनी आम्ही बनवलं आहेत.
तिकडे पण भस्म आहे, तिकडे तिथे पण आहे, इकडे पण भस्म आहे. ती बघा आमची ताई गेले पाय पडायला, तर बघून येऊ आपण. आणि आता अंधार झाला आहे गाईज खूप जास्त. सो आता आम्हाला इथून पटकन निघावं लागणार आहे.
परशुरामांचं मंदिर,
हे कोण आहेत?
परशुराम.
परशुराम. हे परशुरामांचं मंदिर आणि ते
त्यांनी इकडे केलेले यज्ञ आहेत खूप सारे जगत कल्याणासाठी.
अच्छा
त्याचाच हा इथे भस्म आहे.
आणि ते कोणाचं मंदिर आहे? दत्त महाराज, दत्तगुरु महाराजांचं आहे.
दत्तगुरूंना.
ती बघा मम्मी घेते भस्म. आपण जरासं डोक्याला लावून येऊ भस्म. चला अय्या या दगड राशील. मम्मा माझ्या लाव,
यांचे भाऊ कुठं बाथरूमला? आता चालता का मग?
ते बघ तिकडे गेले.
दिसत नाही पण ठीक आहे. चला आता कुठं जायचं आहे?
आता सरळ गाणगापूर मंदिरात.
मंदिरात. चला. तो हे गाईज आता आम्ही आलोय गाणगापूरमध्ये जे मंदिर आहे तिथे आलोय. सध्या आम्ही पार्किंगमध्ये आहोत. सगळी गेलेत, म्हणजे दादा गेलाय गाडी पार्क करायला, दोघं पण गेलेत पार्क करायला. आणि आमच्या मम्मी आहे, जसं मी तुम्हाला बोलले जिथे जातील तिथे त्यांना वॉशरूमला जायचं असतं. सो इथे पार्किंगमध्ये त्यांना वॉशरूम भेटलं आहे, सो त्यामुळे त्या गेल्यात वॉशरूमला आणि आम्ही दोघे इथेच आहोत. बाळ आहे, बाळा लागले आमच्या भूक, सो बाळा खातोय. आणि आता ते सगळे आल्यावर आम्ही जाणार आहोत दर्शनाला. सो जर आतमध्ये शूट अलाउड असेल, फोन अलाउड असेल तर मी नक्कीच शूट करेन, नसेल तर समजून घ्या. सो येस, मला जेवढं दाखवता येईल तेवढा मी दाखवण्याचा प्रयत्न. आले सगळे, सो चला जाऊया. मंदिर आहे आणि बाहेर छोटासा असा मार्केट भरलाय. छोटा आहे का मोठा आहे ते नाही माहिती आम्हाला. आम्ही चालू तसं तसं मार्केटच आहे. सो बघायला भेटेल पुढे पुढे. आधी दर्शन गाईज. तो गाईज आता आम्ही दर्शन घेऊन आलोय. खूप सुंदर मूर्ती आहे, पण असं म्हणजे झाकलेली आहे असं बोलू शकतो आपण. आणि जास्त शूट नाही, म्हणजे शूटच नाही करून देते तिथं. खूप घाईघाई दर्शन होतोय, तरी पण खूप छान दर्शन झालंय. आणि
मागं नव्हतं दिसत, आपण आलतो का नाही तेव्हा नव्हतं दिसत.
आणि मूर्ती एकदम क्लिअर अशी, तुम्ही नीट बघाल तर नीट दिसेल. खूप छान दर्शन झालंय, पण शूट नाही करायला भेटलं. सो येस, आणि आता आरती नाही झाली अजून, सो आम्ही आरतीसाठी थांबणार आहोत इथे. हे बघा, आता आम्ही आरतीसाठीच बसलो इथे सगळे. सो आता आरती च्या वेळेस दाखवेन मी. सो गाईज, आता तुम्ही बघता इथे की ही जी लेडीज आहे ती त्या काठीवर चढले. सो ते ते काय आहे तर संध्याकाळी सात वाजता श्री गुरु दत्तगुरु महाराजांची आरती चालू असते आणि त्यावेळेस त्या काठीजवळ जे कोणी असतात त्यांच्या अंगात भूत किंवा पिशाची बाधा झालेली असेल किंवा त्यांना कोणी काय केलं असेल तर ते आपोआप त्या काठीवर चढतात आणि त्या आरतीनंतर त्यांना भरपूर फरक पडतो आणि त्यांची जे बाधा आहे ती दूर होते. गाईज, तुम्ही बघितलं मगाशी फक्त एकच लेडीज होती आणि आता हळूहळू दुसरी मुलगी ती पण चढते आहे आणि असंच भरपूर लेडीज येतात, त्यांच्या अंगात पण आहे का ते पण तुम्हाला पुढे पुढे दिसेलच. आणि आरती संपल्यावर महाराजांची पालखी असते ती मंदिरात फिरवतात, ते पण तुम्हाला बघायला भेटेल पण पुढच्या ब्लॉगमध्ये. जर तुम्हाला ते बघायचं असेल, तुम्हाला पण अनुभव घ्यायचा असेल तर स्टे नेक्स्ट ब्लॉग नक्की बघा.